नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये या विकेंडच्या विशेष विभागात आपलं स्वागत आहे. आज आपणासमोर एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. खरं तर सामाजिक जीवनात वावरत असताना प्रत्येकाला आपण समाजाचं काही देणं लागतो ही भावना मनात असते, परंतु सर्वांनाच त्याचं देणं चुकवण्याची किंवा समाजाचं काही दातृत्व चुकवण्याची संधी भेटते असं क्वचित वेळा होत असतं. आदरणीय बाळासाहेब गोरे गुरुजी यांची मुलाखत घेण्याचा आज या ठिकाणी योग येत आहे. तर कारण गावचं गुरुजींचं गाव पण जपणं असो किंवा गावाशी नाळ जोडणं असं कारण नाहीये, परंतु ते व्यक्त केल्याशिवाय गुरुजींच्या व्यक्तिमत्वाला पुढे आणू शकत नाहीत. तर त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्या सेवानिवृत्ती जीवनानंतर खरं तर गुरुजी आपल्या शैक्षणिक किंवा राजकीय शैक्षणिक कारकिर्दीमध्ये शिक्षण चळवळीत कार्यरत होते आणि शिक्षण चळवळीतले एक मोठं नेतृत्व म्हणून त्यांचं आज नाव संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात किंवा या पश्चिम महाराष्ट्राच्या विभागात आहे. असं असताना ते शिक्षकांसाठी काही करतील किंवा शैक्षणिक आपल्या क्षेत्रातूनच काहीतरी राजकीय सामाजिक पाऊल उचलतील असं सर्वांना वाटत होतं, परंतु एक आश्चर्याचा आणि सुखद धक्का देत त्यांनी आपली सेवानिवृत्तीची सर्व रक्कम, सर्व पुंजी पणाला लावत या ठिकाणी करमाळा तालुक्यात अजिबात नसलेली एक सामाजिक जबाबदारी पार पाडत मातोश्री वृद्धाश्रमाची स्थापना केलेली आहे. आणि त्यांचा मनमिळाऊ स्वभाव तसेच सामाजिक वृत्ती हे पाहता हा वृद्धाश्रम न राहता ते एक आनंदाश्रम जाईल. त्याला आनंदाश्रम म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांचा स्वभाव ते जिथं जातात तिथं मिसळून मिळून असतात आणि त्यांच्या स्वभावानं सर्वांना आपलंसं करतात. आज त्यांची आपण भेट घेत आहोत, त्यांची मुलाखत घेत आहोत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुम्हाला, आम्हालाच नव्हे तर सर्वांना पंचक्रोशीतील लोकांना प्रश्न पडला की गुरुजींना वृद्धाश्रमाची संकल्पना मनात कशी आली किंवा आधी वगैरे काय चालू होतं काही?
वृद्धाश्रमाच्या संकल्पनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्या संपूर्ण पाहुण्यारावळ्यामध्ये सगळे शेतकरी कुटुंब आहेत आणि सगळ्या पाहुण्यारावळ्यामध्ये पहिल्यांदा नोकरी लागलेला मी, आणि त्यामुळं गरिबीची खूप मोठी जाण आहे. 37 वर्षे सेवा करत असताना देवळालीसारख्या गावानं इतकं माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि मीही प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या घरातलं सुखदुःख पाहण्याचा मला योग आला आणि त्याच्यातून बरंच काही मला शिकता आलं. कुणाला वाईट दिवस आले असतील, कुणाला चांगले दिवस आले असतील, पण त्या सगळ्या चांगल्या दिवसात आणि वाईटही दिवसात मी त्या संपूर्ण 37 वर्षामध्ये साक्षीदार आहे. आणि हे करत असताना तसं पाहिलं तर परमेश्वरानं, मी नेहमी म्हणतो, मला जगात माझ्या इतकं परमेश्वरानं कुणालाच दिलं नाही.
क्या बात.
मला आणि माझ्या पत्नीला, आम्ही दोघंही प्राथमिक शिक्षक होतो. 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर माझी पत्नी तर देवळालीमध्येच रुजू झाली आणि देवळालीमध्ये सेवानिवृत्त झाली. इतका मोठा योग कुठल्याही शिक्षकाच्या वाट्याला येत नाही. मी सुद्धा 2-3 वर्ष फक्त दुसऱ्या गावाला गेलो, नाहीतर देवळालीला 1991ला आल्यापासून मीही सेवानिवृत्त देवळालीमध्येच झालो. हा सुद्धा माझा एक फार मोठा योग गावानं मला सामावून घेतलं. मी प्रत्येकाच्या हित सुखदुःखामध्ये सामील झालो आणि मला सामाजिक कार्य करण्याची नेहमी आवड होती की माझ्या कुटुंबामध्ये आता काही कुटुंबात कुठं नवऱ्यानं सोडून दिलं किंवा भांडणं झाली, मुलाच्या त्यागामुळं हा विचार केला, असं कुठलंही न घडता मला माझ्या संपूर्ण नात्यातल्या जेवढे जेवढे नातेवाईक असतात त्या सगळ्या नात्याकडून भरभरून प्रेम मिळालं. मुलगा व्यवस्थित आहे, मुलगी डॉक्टर आहे, जावाई डॉक्टर आहेत, त्यांना मुलं आहेत. आता मला त्यांच्या प्रपंचाची कसलीही काळजी राहिली नाही. परंतु परमेश्वरानं एवढं जर आपल्याला दिलेलं असेल तर शेवटी सेवानिवृत्त होत असताना मला मुलाला आधार द्यावा अशी आज तरी गरज भास राहिली, उरली नाही. आणि मग इथून पुढच्या आयुष्यामध्ये परमेश्वरानं आणि माझ्या नशिबानं मला काम न करता सुद्धा सेवानिवृत्त झाल्यानंतर सरकार आमच्या मिसेसला 40,000 आणि मला 40,000, 80,000 पेन्शन मिळते. आणि म्हणून या संकल्पना माझा असा एक विचार आला की मी माझ्या एवढ्या पैशामध्ये ज्यांना अक्षरशः चांगले दिवस भोगून सुद्धा आज वाईट कंडिशन मध्ये जगत आहेत, त्यांना आज उपासमार त्यांच्यावर आलेले आहे, अशा किमान 20 माणसाला आपण आयुष्यभर आपल्या समवेत जगवायचं. देवानं तेवढं आपल्याला परमेश्वरानं दिले, सरकारनं आम्हाला सेवानिवृत्तीनंतर पेन्शन दिली. या पेन्शनमध्ये मी माझ्या हिमतीवर 20 माणसाला अगदी चांगल्या पद्धतीनं त्यांचा सांभाळ करू शकतो. आणि आई वडिलाची, वडील माझे 10-15 वर्षापूर्वीच गेले, त्यांची मी सेवा करू शकलो नाही. आई माझ्या समवेत आहे, आता आश्रमामध्ये आई आहे, आश्रमाचा आई सुद्धा माझी घटक आहे आणि ती सुद्धा सगळ्याबरोबर हसून खेळून वावरते राहते. या निमित्तानं मला माझे आई वडील पुन्हा एकदा भेटले. आणि पांडुरंग पांडुरंग देव म्हणजे कुठं, देव माणसात पाहणारा मी माणूस आहे. मला दगडात देव दिसत नाही, माणसात दिसतो. आणि म्हणून त्या विचारानं प्रेरित होऊन समाजामध्ये माझी कुठेतरी बांधिलकी आहे हे लक्षात घेऊन मी किमान 20 माणसाला एक वर्षभर माझ्या हिमतीवर आश्रमामध्ये चांगल्या पद्धतीनं सांभाळ करायचा. आणि योगायोगानं समाजातील लोकांनी जर मला चांगली त्या पद्धतीत साथ दिली तर पुढच्या वर्षी 50 लोकांचं युनिट या ठिकाणी मला उभा करण्याचा माझा मानस आहे. आणि किमान असंच वर्ष वाढत वाढत 100 लोक मला या ठिकाणी ज्यांना खरंच ज्याच्यावर वेळ आली की उपासमारीची, त्याच्याकडे मुलं बाळ लक्ष देत नाहीत किंवा लक्ष द्यायची इच्छा आहे पण त्यांचं कुठेतरी नोकरीनिमित्त बाहेर आहे, त्यांना त्यांच्याकडे जाता येत नाही, त्यांना त्यांच्याकडे येता येत नाही, अशाही पालकांनी जर आपल्यापाशी त्यांना आणून सोडलं तर त्यांनी त्यांच्या इच्छेनं काय देईल त्या फीवर सुद्धा आपण त्यांचा सुद्धा सांभाळ करतो. अशा पद्धतीचा हा वृद्धाश्रम या ठिकाणी आयोजित केला. माझ्या घरच्या संपूर्ण कुटुंबाला हे माझा विचार अजिबात मान्य नव्हता, परंतु मी देहवेडा माणूस आहे, मी माझ्या ध्येयाशी ठाम होतो आणि त्यामुळं नंतर नंतर त्या माझ्या घरातल्यांनी सुद्धा मला एवढी चांगली साथ दिली. आता मुलगा, सुनबाई, पत्नी, आई सगळेजण या वृद्धाश्रमाच्या कामामध्ये अगदी हिरिरीनं सहभाग घेतात. मी आणि माझी पत्नी आश्रमातच राहतो. त्या आश्रमातल्या जेवढे काही वयोवृद्ध आजी आजोबा आहेत, सकाळचं संध्याकाळचं जेवण त्यांच्या समवेत माझं असतं. अशा पद्धतीनं हा आनंदाचा सोहळा आणि याच्यामधून मला फार मोठा आनंद मिळाला. या वृद्धाश्रमाच्या निमित्तानं मला अनेक चांगले चांगले लोक येऊन भेटतात, चर्चा करतात आणि पुन्हा मी माणसात आल्यासारखं मला त्याचं समाधान आलं. खूप खूप मोठं या कामाचं मला समाधान वाटतंय आणि त्यामुळं हा वृद्धाश्रमाचं मी आयोजन केलेलं आहे.
खरं तर वृद्धाश्रम म्हणत असताना किंवा ह्याची संकल्पना सांगत असताना गुरुजींना आपल्या वडिलांची आठवण झाली, त्यांची सेवा करू न शकल्याची खंत किंवा ती एक उणीव भरून काढण्याचं त्यांचं एक भावना यातून दिसून आली. आज गुरुजींचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही खरं तर शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो, परंतु मनात एक आलं की एवढं मोठं सामाजिक दायित्व निभावत असताना गुरुजींचं काम आपल्या किमान आपल्या पंचक्रोशीत या चॅनलच्या माध्यमातून यावं आणि कुठं जर अगतिक झालेले एखादे वृद्ध असतील त्यांना देखील आसरा या ठिकाणी आहे, ही मानसिक भावना त्यांच्यामध्ये व्हावी, अशा पद्धतीचं एक भावना मनात ठेवून आज आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. खरं तर गुरुजींना वृद्धाश्रम सुरू केल्यानंतर कसलीही जाहिरातबाजी किंवा चमकोगिरी तर त्यांनी कधी केलीच नाही. न करता त्यांनी आपलं काम थेट काम सुरू केलं होतं. गुरुजी, सामाजिक काम म्हणत असताना तुम्ही आयुष्यभर आज देखील तुम्ही लग्न जुळवण्यात आघाडीवर असता, पिचलेल्या दबलेल्या बांधवांचं किंवा गोरगरिबांना तुम्ही त्यांना स्थळ बघत असता. तुमचा संपर्क, जनसंपर्क खूप मोठा आहे आणि यामधून तुमचं सामाजिक काम ते चालू आहे. गावातलं कुठलंही काम कार्य असू द्या, सुखाचं असो दुःखाचं असो, गुरुजींनी सतत साथ दिलेली आहे. जी वृद्धाश्रम सुरू करत असताना तुम्ही सांगितलं घरच्यांचा विरोध होता, परंतु आमच्या माहितीनुसार घरच्यांचा विरोध काय तुम्हाला नवीन नसणार आहे. <laughs> तुम्ही गावातच जास्त वेळ तुम्ही दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला याची सवय आहे आणि तुम्हाला एक खात्री असावी की आपल्या कामानंतर हे देखील यांना देखील हे काम आवडणार आहे किंवा ते त्यात वाहून घेणार आहेत आणि तसंच घडताना दिसत आहेत. तर तुम्ही आज असं होऊ नये, एक गमतीचा भाग म्हणून सांगतो की आज आपल्या गावामध्ये बऱ्याच जणांना वादविवाद थोडासा कौटुंबिक होत असतो,
होत असतो.
तर आता एक मानसिक बळ आले लोकांना.
हो हो नक्की.
त्या नाही गेलं की चाललो मी गुरुजीकडे, <laughs> मी निघालो गुरुजीकडे.
गुरुजीच्या आश्रमात निघालो.
ही जी आहे का, ही मानसिक बळ तुम्ही दिलेलं आहे. आणि इथवर येण्याआधी तुमचा एक रोल असतो. तुम्ही परवा दिवशी आपल्याला भेटले होते तर तिथं पण एक वयोवृद्ध जोडप्याला तुम्ही समजून सांगायला चालला होता.
हो हो हो.
त्यांचे देखील काहीतरी कौटुंबिक कलह होते आणि ते कौटुंबिक कलह तुम्ही इथवर येण्याआधी कितीतरी वेळा मिटवले आहेत. आणि त्या दिवशी ते तुम्ही जवळजवळ आपल्या भाषेत सांगायचं तर काटकच पाडून आलात तिथून.
काटकं पडून आलो त्या दिवशी.
हा, तर हे जे तुम्ही काम करताय ना, याची चर्चा संपूर्ण समाजात होत असते. आज हे वृद्धाश्रमासारखं तुम्ही एक काम करत आहात, यातून एक सेवा करण्याची भावना आणि संधी आपल्याला भेटलेली आहे. तर हा जो हे एक विचार डोक्यात येणं वेगळं आणि हे उभा करणं वेगळं. आज तुम्ही एवढी मोठी तुमची प्रॉपर्टी या ठिकाणी उपयोगात आणलेली आहे. खरं तर ही जागा म्हणजे व्यावसायिक जागा आहे. या जागेला व्यावसायिक मूल्य खूप आहे, परंतु पैसा कमावणे हे ध्येय डोक्यात न ठेवता हे करत आहात, ही खरोखरच अतिशय चांगला उपक्रम आणि सगळ्यांनी अनुकरण करण्यासारखा आहे.
व्यवसायिक.
बरेच लोक असे आहेत की ज्यांना करायची इच्छा असते परंतु करू शकत नाहीत. ती लोक आज तुमच्या थ्रू, तुमच्या माध्यमातून या कामाला नक्कीच साथ देणार आहेत. परंतु हे करत असताना हे आज उद्या करणं, महिनाभर करणं, 15 दिवस करणं एक ठीक असतं, किंवा एखाद्या वेळेस अन्नदान करणं, त्याला आपण कमी म्हणत नाही अन्नदान एखाद्या वेळेस करण्याला पण, परंतु हे कंटिन्यू करत राहणं ही फार मोठी जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. सेवानिवृत्तीनंतर सर्वांना असं थोडंसं रिलॅक्स किंवा आपल्या आरोग्यावर, कुटुंबावर वेळ द्यावा वाटतो. तुम्ही आता हे फुल टायमर झालेला आहे तिथं.
हो हो.
मला तर गणेश तुमचे चिरंजीव मागं म्हटले तात्या आता तुम्हाला घरी भेटणारच नाहीत, तिथंच असतात ते. मग हे कसं काय जमून गेले?
माझा 37 वर्षे सेवा करून सुद्धा आणखीही माझ्या गावची मी नाळ तोडली नाही.
नाही.
माझ्या बार्शीच्या माझ्या सर्व मित्र परिवाराने आश्रम सुरू व्हायच्या अगोदर 3 पोती ज्वारी इथं आणून टाकली. जो जेवढं ज्वारीचं धान्य आश्रमाला वर्षभर पुरल एवढं धान्य गावाकडून आणायचं तात्या तुम्ही अजिबात विकत घ्यायचं नाही. इतकी प्रेम करणारी माझी माणसं आहेत. आणि त्याच पलीकडे पुन्हा जिथं मी कर्म केलं, जिथं सेवा केली, त्या देवळाली गावातल्या तिथल्या पोरांनी 3 क्विंटल गहू आणून टाकलेला आहे. त्याच्यामुळे मला लोक इतकी चांगली, माझे विद्यार्थी कितीतरी मी घडवलेले आहेत. ते विद्यार्थी मुंबई, पुणे या ठिकाणी मोठे मोठे व्यावसायिक आहेत. त्यांना ही संकल्पना कळाल्यानंतर ती जातीनं इथं येऊन भेट दिली, तुम्हाला गुरुजी काय कमी आहे, कुठं काय वस्तू पाहिजे, कुठल्या गोष्टीचं काय कमी आहे. इतके अनेक प्रकारचे लोक मदत करण्याची धारणा आहे. फक्त मी म्हणतो माझ्याकडं त्या मदतीचा उपभोग घेणारी माणसं माझ्याकडे आली पाहिजेत.
हो हो.
आणि ती माणसं आल्याशिवाय त्या वस्तूला मला घेण्यात म्हणजे आनंद वाटत नाही. आणि म्हणून त्या दृष्टीनं माझी वाटचाल आता आश्रमाला एक महिना झाला. फक्त माझी नवीन आश्रम असल्यामुळं एकच धारणा आहे की जो बी कोण निराधार व्यक्ती माझ्याकडे येईल त्याला त्याची आंघोळ करता आली पाहिजे, त्याला टॉयलेटला व्यवस्थित जाता आलं पाहिजे आणि त्याचे कपडे त्याला धुता आले पाहिजे.
बरोबर.
आम्ही सकाळी 5:30-6 वाजता त्यांना टॉयलेटला जाऊन आल्यानंतर गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर 7:15ला चहा बिस्किट देतो. 11 वाजता पुन्हा जेवणाची व्यवस्था आहे, पुन्हा 5 वाजता चहा बिस्किट आहे आणि संध्याकाळी 8 वाजता जेवण. असा आमचा नित्याचा कार्यक्रम चाललेला आहे. संध्याकाळी 8 नंतर मग काही महिला पुरुष त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार अभंग, गवळणी, गप्पा गोष्टी याच्यामध्ये तास 2 तास अगदी सगळ्या जुन्या आठवणी विसरून पुन्हा एकदा नव्यानं जीवन जगायला लागल्यासारखा त्यांचा जो आनंद आहे तो आनंद बघण्यात फार मला आनंद आहे.
क्या बात आहे.
आणि म्हणून मी 37 वर्षाची सेवा करत असताना लहान मुलाचा सांभाळ केला, पण म्हातारी माणसं त्या लहान मुलाच्या पलीकडली असतात. लहान मुलं सांभाळायचं फार सोपं, पण वृद्ध माणसाला सांभाळत असताना अजून मला तितके अनुभव आले नाहीत. एक महिना झाला, हळूहळू येतील. परंतु आता जी 5-6 माणसं माझ्याकडं ऍडमिशन झालेले आहेत ती माणसं खूप चांगली आहेत, मलाही काही गोष्टी समजून सांगणारी आहेत, काही 1-2 माझ्या जवळची आहेत आणि त्यामुळं माझ्या आश्रमाला त्यांचाही थोडाफार चांगल्या पद्धतीचा हातभार लागतोय. आश्रम कसा चालवायचा असतो, कशावर खायचा असतो याची कुठलीही निशिगंध नसताना फक्त मनामध्ये जिद्द होती की समाजासाठी काहीतरी करायचे आणि त्या दृष्टीनं हा संकल्प उभा केलेला आहे. या संकल्प उभा केल्यानंतर मला इतका लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला असं मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. फक्त मनामध्ये ठाम भूमिका आहे, आपलं काम जर चांगलं असेल तर समाजात जाहिरात करायची गरज नाही आणि जाहिरात मला करायची कुठल्याही पद्धतीनं ते हाऊस सुद्धा नाही आणि म्हणून मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. जाहिरातबाजी खरोखरच आता प्रफुल्ल माझा विद्यार्थी आहे, त्यांनी म्हणलं तसं मी जाहिरातीला कमी पडलो आणि कमी पडत आहे ह्याची मला जाणीव आहे. आता तुम्ही विद्यार्थी सगळे मिळून आवर्जून त्या जाहिरातीच्या पाठीमाग लागल्यामुळे एवढी तरी जाहिरात होती, परंतु जाहिरात ही जाहिरात माझी त्या गरजूपर्यंत पोचली पाहिजे ही अपेक्षा आहे.
हो हो त्यातून पण म्हणजे
कुणीतरी मला कुठल्या तरी प्रकारचं देणगी द्यायची ही मुळी अपेक्षाच नाही माझी. मला फक्त असा माणूस की खरंच त्याची अडचण आहे. एखादा माणूस जर माझ्याकडे ऍडमिशन घ्यायला आला तर मी त्याच्या गावात जाऊन त्याची चौकशी करतो, खरंच याला सांभाळत नाहीत का?
हो.
तर हीच खोडकर आहे. कारण नुसतं मुलाकडे सुनाकडे चुका नाहीत, काही वयोवृद्ध माणसं सुद्धा काही तरेवाईक आहेत, ते सुद्धा त्यांना काही त्रास देतात. असं काय घडतंय का? खरोखरच त्या माणसावर जर अन्यायच घडत असेल तर त्या वृद्ध माणसाला मी माझ्या इथं आणून अगदी पूर्णपणे घरी जे प्रेम मिळालं नाही त्याच्याही पुढचं प्रेम देण्याचा मानस निश्चितपणाने यापुढे आटोकाट प्रयत्न करीन. मी स्वतः सकाळी सगळ्यांचं टॉयलेट झाल्यानंतर सगळ्यांची आंघोळ झाल्यानंतर, चहा दिल्यानंतर पुन्हा सगळे मोटर चालू करून सगळे टॉयलेट मी स्वतः साफ करतो. ती दिवसभर पुन्हा स्वच्छता राहावी.
हा.
आणि ही वृद्ध माणसं एकदा टॉयलेटला जाऊन आली की पुन्हा दुसऱ्या दिवशीपर्यंत त्या टॉयलेटकडे बघत सुद्धा नाहीत. कारण लहान मुलासारखे सारखे सारखे यांना एखादा अपवादानं एखाद्या वेळेस आजारी हे असलं तरच होऊ शकतं, अन्यथा चांगल्या पद्धतीने राहतात. त्यांना थोड्या आधाराची गरज आहे, ते आधाराचं काम आपण निश्चितपणानं भविष्यात करणार आहे. आणि ही सेवा ईश्वर सेवा आहे असं समजून मी करतो आणि मलाही त्याच्यामध्ये रममाण झालेलं आहे. आता मला खूप समाधान वाटते.
अतिशय समाधानी आहात तात्या. बदलत्या काळानुसार विभक्त कुटुंब पद्धती असेल किंवा काही अगतिक कारणामुळं, काही नोकरीच्या निमित्तानं किंवा काही वेगवेगळ्या कारणास्तव कुटुंब अशी विभक्त होत आहे किंवा कमी माणसाच्या कुटुंबाला महत्व येत आहे.
हो,
शहराकडं आपल्या आईवडिलांना शहराकडे नेणं सगळ्यांना काहींना शक्य होत नाही किंवा काहींना आवडत नाही, म्हणजे काही कारण आहेत.
शक्य होत नाही, ते आईवडिलासाठी पैसे खर्च करायला तयार आहेत, ते पैसे पाठवतात सुद्धा, पण आई वडिलाला इथं करूनच खावं लागते.
हा, तर असे वेगवेगळ्या हा
चूल पेटवावी लागते, भाकरी करायला लागते, सरपण आणावं लागते, किराणा आणावं लागते, दूध आणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना करा आणि हे त्यांच्या करणं शक्य नाही.
हा,
आणि म्हणून तुम्ही जर तेवढा खर्च त्या आई वडिलावर करत असाल तर त्यांना तुम्ही आश्रमात घ्या, तर त्यांना मी आनंदाने घ्यायला तयार आहे.
परंतु हे काम जिकिरीचं काम आहे, जिकिरीचं.
जिकिरीचं, खूप जिकिरीचं.
किंवा उद्या यांची तब्येत, लहान मुलं आणि म्हातारा माणूस सारखा असते, यांच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी काय आरोग्य सेवा, प्राथमिक उपचार वगैरे?
आरोग्य सेवा माझी 10 कॅन्डिडेट ऍडमिशन झाल्यानंतर करमाळ्यातल्या सगळ्या डॉक्टरांना आमंत्रित करून चहा पाण्याला इथं मला नियोजन करायचं होतं, करणार पण आहे.
हा, हम्म, हो
पण तत्पूर्वी काही डॉक्टर, आता पुंडे डॉक्टर माझे मित्र आहेत, क्वार्टरला त्यांनी बरेच दिवस काम केलं, आता साडे PHC ला आहेत.
हो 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 हो,
जवळजवळ 50-60% सगळे कोळेकर डॉक्टर, ते सगळे डॉक्टर लोक माझ्या पूर्ण संबंधातले आहेत.
हम्म हम्म,
त्यांचे मला फोन येतात, तात्या तुम्ही वृद्धाश्रमात जर कुणाला काय अडचण असेल तर तुम्ही मला फोन करा.
हा हा,
पुंडे डॉक्टरांनी तर येऊन रक्त लघवी तपासली, त्यांना डोकेदुखी, सर्दी, खोकला, ताप अशा जी प्राथमिक ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीचा पुरवठा त्यांच्या मार्फत झालेला आहे.
अरे
आणि कर्मचाऱ्यालाही सांगतात, आश्रमातनं कधी फोन आला तर त्यांची हायगय करू नका, तिथं औषध पाणी वेळेवर द्या. एक कुलकर्णी डॉक्टर म्हणून साड्याला OPD करायला जातात, चांगला माणूस आहे.
अरे वा, अच्छा,
जाता येता ती पेशंटला तुम्हाला काय दुखतंय का, काय कमी होतंय का, औषध काय, अगदी फक्त त्या औषध पाण्याचाच खर्च घेतात, त्यांची फी अजिबात घेत नाहीत.
क्या बात आहे.
आणि रोज सकाळी जाताना संध्याकाळी येताना, इतकी चांगली माणसं बरोबर आपल्याला भेटत चाललेली आहेत.
म्हणजे या
खूप माणसं आहेत, खूप माणसं. आता ही वायकर, आपले अभिजित वायकर म्हणून एक पोरगा आहे, लय अग्रेसिव्ह, कुठल्या अर्ध्या रातचं तात्या बोला म्हणतो तुम्ही, कसली बी अडचण असू द्या, काय बी असू द्या, मला ह्यांची लय आवड, मी काय पण इथे येऊन काम करणार आहे.
हो हो,
काही अशा महिला आहेत चांगल्या चांगल्या घरातल्या, एखाद्या दिवस आम्ही इथे येऊन सेवा करू, इथे यांचा स्वयंपाक करू, यांचे कपडे धुवू, इतक्या पुस्तूरची म्हणजे लोकांची ही आहे.
हो, एक फार मोठी संधी या निमित्तानं लाभलेली आहे.
हा, आणि बऱ्याच लोकाला, ज्ञानी लोकाला ह्या गोष्टीचं खूप समाधान वाटते, खूप. आणि काही काही पण करायची तयारी आहे त्यांची. माझ्याकडं त्याचा लाभ घेणारी माणसं असल्याशिवाय मला काही घ्यायचं नाही, लाभ घेणारी पाहिजे.
बरोबर, त्याचा त्यांना थेट हे झालं.
आणि ही काय बाजारातून आणायची गोष्ट नाही, प्रसंगानच ही लोक. आता ही
तात्या, हे काम करत असताना मला विचारायचंय, असा कुठला एखादा प्रसंग तुम्हाला घडला बाबा की तुम्हाला वाटलं नाही खरंच आपण यांच्यासाठी काम करायची गरज आहे?
अशी खूप प्रसंग आहेत, मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही.
नाही, नाव घ्यावी अशी अपेक्षा पण नाही.
मी अनेक घरात गेलो अलीकडच्या काळात, ह्या 5-6 वर्षाच्या काळात, तर माझे खरं तर त्यांच्या आई वडिलाशी संबंध चांगले आहेत, त्यांच्याशी बी आहेत, मुलाशी, त्यांच्या मुलाशी आहेत, नाताशी पर्यंत आहे.
हा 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 हा,
3 पिढ्याचा माझा देवळालीकरांचा सहवास आहे. परंतु घरात गेल्यानंतर मला इतकं कौतुकानं माझा आदरातिथ्य केलं जातं, माझा मान सन्मान केला जातो. पण मला चहा दिल्यानंतर ज्याच्यावर माझं प्रेम आहे, ज्याला मी भेटायला गेलोय, त्याला चहा दिला जात नाही. ते विष पेल्यासारखं मला पिऊन यावं लागतं.
ती तुमची नजर हेरते,
ती माझी नजर.
तुम्हाला लक्षात येतं की बाबा
आणि त्या गोष्टीचा खूप दिवसापासून मी विचार करून हे काम केले. पण ह्या गोष्टीवर का ही का संकल्पना आली, ह्या गोष्टी सांगत असताना कुणाचं तरी मन दुखावतं, कुणाचं तरी काय होतं.
हा
अनेक शिक्षकाच्या मी समस्या सोडवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये इतके हे असले प्रसंग आले, आई वडिलांना सांभाळायचं नाही, अनेक अनेक त्या अशा ह्याच्यातून ही प्रेरणा घेतली. असं जेव्हा सांगतो तेव्हा कुणाचं तरी मन दुखत, ते मन सुद्धा मला न दुखावता.
नाही नाही, तुम्ही नाव घेऊन नाव घ्यावं अशी अपेक्षा नाही, परंतु एखादं कारण ठरत असतं की बाबा हे असा असा प्रसंग घडला, मन ह्यालावून जातं माणसाचं.
हो नक्की, हा
आता हे कामच असं असं काम आहे की ते अंतर्मनातलं साध आली पाहिजे माणसाला की बाबा खरंच गरज आहे. तसं तुम्हाला वाटलं तो प्रसंग मी विचारतो, नाव कुणाचे घ्यावं अशी अजिबात अपेक्षा नाही, परंतु आता ही जबाबदारी घेतलेली असताना तुम्हाला नक्कीच जाणीव आहे हे काम आपल्याला लांब न्यायचं.
नाही खरं आहे ना.
आता सध्या तुमची 20 लोकांची तयारी आहे करायची, पण भविष्यात समजा 50 लोकांपर्यंत, 50 लोकांवर स्टॉप व्हायचं, 100चं टार्गेट आहे.
100चं टार्गेट आहे माझं. पण ह्या वर्षी 20, पुढच्या वर्षी 50, आणि step by step
हा, म्हणजे step by step वाढवत नेऊन आपण
तिसऱ्या वर्षी 50 करणार, 100 करणार. लाभ घेणारी माणसं 10% आणि दान करणारी माणसं 90% आहेत समाजात, 90%.
हे मला ह्यात पडल्यावर कळालं.
नाही, तुम्हाला जाणवतंय, तुम्ही काम करताय, लोकांना माहिती आहे.
हो,
गुरुजींनी ज्या आधी कसं आहे, तुम्ही आधी लोकांना सांगून काम उभारलेलं नाही, काम उभारलंय आधी केलं ना मग सांगेल, मग सांगेल.
आधी उभारलं, आधी केलं तरच सांगायला येतं.
त्यामुळं लोकांना आता ते आवडू लागलंय की बाबा हे काम करायची पद्धत आहे.
आणि जेव्हा जेव्हा माणूस प्रत्यक्ष करतो तेव्हाच बिंबीची देठापासून बोलतो.
खरे.
नुसतं वर बोलून वरच्या कामाला काही अर्थ नाही. आधी आधी करायचं आणि मग सांगायचं. आणि पहिल्यापासून माझ्या हातोटी आधी आपण करायचं, आधी आपण केलं.
हो हो,
मला चांगलं म्हणावं ही भावनाच मनात ठेवायची नाही. तू तुझं करत राहा, जगानं काय ती तुझं मूल्यमापन करायला लय माणसं आहे ती. समाज आका पडलाय, आका जनता पडली, त्यातली 90% माणसं चांगलाच विचार करणार आहे ती.
बरोबर आहे.
10% निश्चितपणानं काही कितीही चांगलं असलं तरी निगेटिव्ह बोलणारी संख्या असतेच, पण 90% चांगली का 10% चांगली? त्याच्यामुळे 90% लोकांचा विचार करूनच चांगलं काम तडीस पुढे न्यायचं. या वृद्धाश्रमाच्या निमित्तानं आपला करमाळा तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर आसपासच्या नगर, उस्मानाबाद जेवढ्यापर्यंत हा माझ्या आश्रमाचा संदेश पोचणार आहे तिथपर्यंतच्या लोकांना माझी नम्रतेची विनंती आहे की खरोखरच ज्या आजी आजोबाची जगण्याची भ्रांत आहे, काम करण्याची भ्रांत आहे, अडचण आहे, फक्त आश्रमात येणारा माणूस स्वतः आंघोळ केली पाहिजे, त्याचे कपडे त्याला धुतले पाहिजे, टॉयलेटला जाता आले पाहिजे, असा एखादा निराधार माणूस असेल तर निश्चितपणानं माझ्या आश्रमामध्ये आणून सोडा. मी त्याला आईवडिलाप्रमाणे त्याला आयुष्यभर सांभाळायला तयार आहे. त्यामुळं या आश्रमामध्ये आपलाही कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं सहभाग तुम्ही नोंदवावा. आणि या वृद्ध माणसांना फक्त अन्न पाण्याची गरज नाही, त्यांना आपल्याबरोबर कुणीतरी चार गोष्टी सुखदुःखाच्या बोलाव्या. अशा सुखदुःखाच्या गप्पा करण्यासाठी सुद्धा कधीही या आश्रमामध्ये कुणालाही बंधन नाही. कुणीही येऊन आमच्या आजी आजोबासोबत अगदी दिलखुलासपणे गप्पा मारून त्यांच्या आनंदामध्ये भर पाडण्यासाठी मी या तालुक्यातल्या आणि या जिल्ह्यातल्या संपूर्ण नागरिकांना नम्रतेची विनंती करत आहे. आमच्या आश्रमात येऊन आजी आजोबासोबत निश्चितपणानं चर्चा करून त्यांचा आनंद द्विगुणित करावा ही माझी नम्र विनंती आहे.